याला ॲव्हरेज जर म्हणाल तर एक लिटरमध्ये दोन एकर वखरणी हे मशीन करते. एक एक लिटरमध्ये दोन एकर हे वखरणी करते, अगदी वखरणी, इतकं ॲव्हरेज याचं भारी आहे.
एक लिटरमध्ये दोन एकर घेत आहे वखरणी, म्हणजे एका एका एकरला एका लिटरला अर्ध, म्हणजे एका एकरला फक्त अर्धा लिटरचं डिझेल लागतं.
अर्धा लिटर, फक्त अर्धा लिटरमध्ये एक एकर रान काढते मित्रांनो हे मशीन. असं हे मशीन आहे.
बर, आणि त्याचं आणखी त्याचा अवजार काय काय जोडता येतील आपल्याला?
अवजार आता हे जेवढे तर आम्ही सोबत देतोय जे, परंतु तुम्हाला याच्या व्यतिरिक्त याला तुम्ही एस टी पी पंप जोडू शकता, जे फवारणी करतो आपण ते.
बरोबर.
त्याच्यानंतर पाणी उपसाचा पंपसुद्धा याला जोडता येतो. पुन्हा सोंगणी यंत्र जे असतं रिपर, रिपरसुद्धा याला जोडता येतं. त्याच्यानंतर पुन्हा आणखीन भरपूर असे अटॅचमेंट आहेत की याला जवळपास चाळीस प्रकारचे अटॅचमेंट याला जोडता येतात.
बरं शेतकरी मित्रांनो रामराम. आपण सात एच पी डिझेल हे जे भाऊंचं मशीन आहे आणि खूप चांगलं काम त्यांचं यंत्र आणि अवजार याच्यामध्ये आपण पाहतो. तर त्यांच्याकडून या मशीनची आपण माहिती घेऊ की कशा प्रकारे मशीन चालतं, त्याच्यानंतर या मशीनचा उपयोग कोणत्या शेतकऱ्याचा होतो आणि कशा कशा पिकामध्ये त्याची किंमत काय पडणार आहे, त्याला डिझेल खर्च जो आहे हा डिझेल खर्च किती आहे आणि या मशीनबाबत काळजी काय घ्यायची घ्यायची हे त्यांना आपण विचार विचारणार आहोत. तर त्यांचा आपण परिचय करून घेऊ. बघू, राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम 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 राम. नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचा आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. मित्रांनो, आपण आपली आधार ॲग्रो इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगरपासून फक्त वीस किलोमीटर अंतरावरती बीड हायवेला राजापूर या ठिकाणी. आणि मित्रांनो, आपण जे आपण आता मी स्वतः शेतकरी आहे, शेतकऱ्यांना काय अडचणी येतात, काय आपल्याला मशीन कसं चाललं पाहिजे, त्याला अटॅचमेंट काय काय पाहिजे, त्यानुसार आपण पूर्ण अभ्यास करून याला अटॅचमेंट आपण बनवलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जसं की पंजाबवरनं जे मशीन मागवताय त्याच्यासोबत तुम्हाला ते पडलर दिलं जातं, त्याच्यानंतर ते नको ते सारा यंत्र वगैरे दिलं जातं. म्हणजे ज्या गोष्टीची आपल्याला खरोखर गरजच नाही त्या मशीनसोबत आपण विनाकारण त्या वस्तू आणतो. तिकडनं आणल्यानंतर त्याची वेळेवरती आपल्याला सर्व्हिस मिळत नाही, त्याच्यानंतर त्याचे अटॅचमेंट मिळत नाही, त्याचे स्पेअर पार्ट मिळत नाही, असा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं आम्ही हे सगळं आपलं संभाजीनगरमध्ये पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग युनिटच आपलं आहे. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सगळं इथं बघितलं तुम्हाला सगळं बघायला मिळत. आणि याला आपण हे सात एच पीचं रॅटो इंजिनमध्ये डिझेल इंजिन जोडलेलं आहे मित्रांनो. डिझेल इंजिन हे सात एच पीचा हॉर्स सात एच पीचं हेवी पॉवरमध्ये हे मशीन आहे आणि याचा शासन मान्यता प्राप्त या टेस्ट रिपोर्टसुद्धा आहे. हे सबसिडीला पन्नास टक्के सबसिडीसुद्धा याच्यावरती मिळते मित्रांनो. आता मशीनचे बद्दल सांगायचं म्हणजे आपण याच्यासोबत हे दोन रबर टायर तर देतोच. रबर टायर रानात गेल्यानंतर चालत नाही, त्याच्यासाठी आपल्याला रानात गेल्यानंतर वखरपाळी ज्यावेळी जोडायची त्याला लोखंडी चाकं जोडावं लागतात. हे लोखंडी चाकंसुद्धा आपण त्याच्यासोबत देतोय. पुन्हा त्याच्यानंतर हा रोटावेटर बत्तीस ब्लेडचा रोटावेटर म्हणजे जवळपास साडेतीन चार फूट रान घेऊन चालणारा असा बत्तीस ब्लेडचा रोटावेटरसुद्धा आपण याच्यासोबत देतोय.
आणि तसंच याला वखरपाळीसुद्धा आपण देतोय मित्रांनो. हे वखरपाळी तुम्हाला ॲडजस्टेबल आहे, याला तुम्हाला कुळवणी करता येते, वखरपासही करता येते आणि रासणीही करता येते, म्हणजे मोठं वखरही करता येते. असं ॲडजस्टेबल आहे. तुम्हाला डीप जेवढं खोल लावायचं तेवढं खोल लावा, जेवढं वरती घ्यायचं तेवढं वरती घ्या.
हे चाकं त्यासाठी टाकले तुम्ही?
अगदी चाकं त्याच्यासाठीच आपण सिस्टम त्याला जोडलेलं आहे.
बरं.
असं पूर्ण हेवी क्वालिटीचं असं पूर्ण हे सात एच पीचं डिझेल मशीन आहे. आणि मित्रांनो हे त्या शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांच्याकडे समजा पाच दहा एकर जमीन आहे, आपल्याला वखर पास वगैरे कोळपे वगैरे व कपाशीत, त्याच्यानंतर ऊसात, मकात आपल्याला ज्यावेळेस मेहनत करायची, खास करून कपाशीवाल्यांसाठी हे एकदम उत्कृष्ट असं मशीन आहे. याला ॲव्हरेज जर म्हणाल तर एक लिटरमध्ये दोन एकर वखरणी हे मशीन करते. एक एक लिटरमध्ये दोन एकर हे वखरणी करते, अगदी वखरणी इतकं ॲव्हरेज याचं भारी आहे.
एक लिटरमध्ये दोन एकर घेत आहे वखरणी, म्हणजे एका एका एकरला एका लिटरला अर्ध, म्हणजे एका एकरला फक्त अर्धा लिटर डिझेल
अर्धा लिटर, फक्त अर्धा लिटरमध्ये एक एकर रान काढते मित्रांनो हे मशीन. असं हे मशीन आहे.
बर. आणि त्याचं आणखी त्याचा अवजार काय काय जोडता येतील आपल्याला?
अवजार आता हे जेवढे तर आम्ही सोबत देतोय जे, परंतु तुम्हाला याच्या व्यतिरिक्त याला तुम्ही एस टी पी पंप जोडू शकता, जे फवारणी करतो आपण ते.
बरोबर.
त्याच्यानंतर पाणी उपसाचा पंपसुद्धा याला जोडता येतो. पुन्हा सोंगणी यंत्र जे असतं रिपर, रिपरसुद्धा याला जोडता येतं. त्याच्यानंतर पुन्हा आणखीन भरपूर असे अटॅचमेंट आहेत की याला जवळपास चाळीस प्रकारचे अटॅचमेंट याला जोडता येतात.
बरं.
याला ट्रॉली, नांगर, मोगडा, फनाट ते सगळं काही याला चालतंय.
शेतकऱ्याला काही समजा जर शेतामधून आणायचं, सरपण आणायचं किंवा कापूस आणायचं तरी या नाही?
अगदी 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 तरी आणता येते याला. याची लोड कॅपॅसिटी पाच क्विंटलची आहे मित्रांनो. पाच क्विंटल ट्रॉलीमध्ये टाकून तुम्ही रानातून कुठूनही याला मटेरियल आपण घरी आणू शकतो.
नक्कीच. तर भाऊंनी फार महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे मशीन दिलेले आहेत. या प्रकारचे सर्व मशीन ते जसं शेती, जसा शेतकरी, जशी त्याची गरज अशा पद्धतीने ते देत असतात. तर आपली शेती आपली प्रयोगशाळा जे बघत असतील त्यांचा मान सन्मान म्हणून याची तुम्ही किंमत आणि त्यांच्यासाठी काय स्पेशल तुम्ही ऑफर ठेवता?
अगदी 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 सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे आता आपली मूळ किंमत या मशीनची आहे फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपये. या सर्व अटॅचमेंटसहित आपण हे पासष्ट हजारामध्ये देतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कामा इंजिन आहे मित्रांनो. कामा इंजिन असल्यामुळे याला म्हणजे याच्यासारखा ब्रँड भारतात दुसरा कोणताही नाही.
काय वैशिष्ट्य?
हे कामा इंजिन म्हणजे याच्यातलं जे मटेरियल आतलं वापरलेलं पूर्ण हेवी मटेरियल असतंय आणि याची फायरिंगसुद्धा एकदम सॉफ्ट असते.
बर
त्याच्यानंतर याला डिझेलही कमी लागते आणि तापतही कमी असते, म्हणजे गरम होणार नाही जास्त.
बर
असं हेवी क्वालिटीचं हे मशीन आहे. आणि कामा इंजिन म्हणजे तुम्ही कुठेही सर्च केलं तरी कामा इंजिन आणि किर्लोस्कर असे दोनच ब्रँडेड इंजिन पूर्ण भारतात बनतात.
बर. तर याची किंमत खास आपली शेती आपली प्रयोगशाळासाठी काही विशेष तुम्ही ठेवलेली आहे का? म्हणजे
अगदी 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 हे पूर्ण सेट आम्ही पासष्ट हजारामध्ये देतो मित्रांनो. परंतु तुम्ही भाऊंचा व्हिडिओ बघून जर आलात आणि त्यांचा स्क्रीनशॉट आम्हाला जर दाखवला तर हे मशीनमध्ये तुम्हाला दोन हजारांचा डिस्काउंट आपण देणार आहे.
नक्कीच, धन्यवाद.
अगदी तुम्ही इथून येऊन मशीनचा डेमो घ्या, इथं प्रत्यक्ष व्हिजिट करा, पाहिल्यानंतर संतुष्ट झाल्यानंतरच मशीन खरेदी करा, बस एवढंच सांगेल.
नक्कीच सर, आपल्याला जर मशीन घ्यायची असेल आणि मशीनची आपल्याला गरज असेल तर नक्कीच काय काय पिकं काय काय सगळ्या गोष्टी त्यांना तुम्ही विचारू शकता. मोबाईल नंबर त्यांचा दिसतोय आणि आतापर्यंत त्यांनी भरपूर शेतकऱ्याचा जे प्रश्न आहेत ते मिटवलेले आहेत. दुसरी गोष्ट, त्यांचे स्पेअर पार्ट जे आहेत ते स्पेअर पार्टचं त्यांच्याकडे फार मोठं कलेक्शन आहे. जो स्पेअर पार्ट तुमचा खराब होईल आणि तुम्ही जर त्यांना फोन करून सांगितलं आणि ऑर्डर केली तर ते तुम्ही कुरिअरनं सुद्धा पाठवतात.
अगदी अगदी कुरिअर सिस्टम इतका फास्ट आहे. आज तुम्ही जर पार्टचा फोटो टाकला तर तिसऱ्या दिवशी पार्ट तुमच्याजवळ येतोय मित्रांनो, असं इतकी फास्ट सुविधा आहे.
नक्कीच. तर
तर मित्रांनो सगळ्यात सांगायचं म्हणजे असा मुद्दा आहे की तुम्ही मशीन कधी खरेदी करताना स्वतः लाईव्ह स्पॉटवरती या, मशीन बघा, मशीन चालून बघा, त्याच्यानंतर मशीन काम करतंय कसं ते सगळं तुम्ही लाईव्ह बघितल्यानंतरच तुम्ही मशीन परचेस करा, अशी माझी आग्रहाची विनंती आहे. आणि फोन करताना कधीही रा सकाळी दहाच्या नंतर फोन करा आणि संध्याकाळी सातपर्यंत ही फोनची टायमिंग असते. तुम्ही रात्री फोन करता, सकाळी फोन केला तर मग ते तुम्हाला प्रत्युत्तर देणं होत नाही आणि फोन उचलला नाही की तुम्हाला ते वेगळं वाटते. त्याच्यासाठी दहाच्या नंतर आणि सकाळी संध्याकाळी सातच्या अगोदर फोन करा, तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाते. आणि माहिती देताना आम्ही सांगताना एक सांगतो, तुम्ही समजताना एक समजता, त्याच्यापेक्षा तुम्ही इथं जर लाईव्ह आला, तुम्ही जर प्रत्यक्ष आला तर तुम्हाला आम्हाला अजून उत्कृष्ट पद्धतीने माहिती देता येते आणि तुम्हाला कोणतं मशीन घ्यायचं आहे तेही तुम्हाला चांगल्यापैकी माहिती मिळते. तर तुम्ही
तर याच्या याच्यामध्ये इथं जर आलं तर काही पैशाच्या बाबतीमध्ये
अगदी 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 शंभर टक्के तुम्ही इथं आला तर तुम्हाला स्पेशल असा भावांचा व्हिडिओचा स्क्रीनशॉट जर दाखवला तर मशीन दिलेल्या किमतीपेक्षा दोन हजार रुपये तुम्हाला डिस्काउंट आपण याच्यावरती देणार आहे.
बरं बरं त्याचे ते तुमच्या कंपनीमधले जे वेगवेगळे तुम्ही नवीन नवीन अवजारं करता, त्यानंतर तुम्ही आता हे चाकाचा आणि ते कोळपणीचं हे लावलेलं आहे त्या याला, तर अशी अवजारंही त्याला त्या त्या शेतकऱ्याला त्याच्या असणाऱ्या पीक पद्धतीनुसार त्याला घेता येतील.
अगदी. हां हां अगदी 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 तुम्ही म्हणजे अजून अजून भरपूर याच्यापेक्षा अजूनही व्हरायट्या भरपूर आहेत. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण तितकं पूर्ण डिटेल माहिती देता येत नाही आणि त्याच्यानंतर ते दाखवणं शक्य नाही. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला अजून याच्यापेक्षा अजून वेगळ्या टेक्नॉलॉजी भरपूर आहेत, तुम्ही आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल.
नक्कीच. तर शेतकरी मित्रांनो, भाऊंनी फार चांगली माहिती दिली, उपलब्ध करून दिली. आपली शेती आपली प्रयोगशाळा समस्त शेतकऱ्याच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. भाऊ धन्यवाद. राम राम.
राम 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 राम.
राम राम.